Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Impaired. Impairedचा मराठीत अर्थ बिघडलेला, कमजोर, दुर्बल करणे, कमजोर करणे, ला अपाय करणे, हानी पोचवणे, खराब करणे, बिनसवणे किंवा क्षीण करणे होत आहे. Impairedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her sight is badly impaired. दुसरा वाक्य आहे, She suffers from impaired hearing. तिसरा वाक्य आहे, The illness had impaired his ability to think and concentrate. चौथा वाक्य आहे, His age impaired his chances of finding a new job.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.